पुंडलिका वरदे हरी विठ्ठल तुकाराम राम कृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
किती झाले देवा?
हरी.
शिववरदाची शक्ती इंद्रजीत पावला गुप्तगती, अतर्क्या विचाराची युक्ती अमरपती धरिला तेने.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपितवाम भागम पानो महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथं. भगवान श्री प्रभू रामचंद्रांना वंदन. संत श्रेष्ठ हनुमंतरायनाथ बाबा गावबा काकांना वंदन आणि सर्व रामभक्तांच्या चरणावर नमन करून कथाभाग किष्किंधा कांड घरघर युद्धाच्या ठिकाणी कामी आला आणि कामी आल्याच्या नंतर राजा रावणानं आताच गुरुजींनी गोड सांगितलं की बहिणीचं सांभाळ कसा केला, तर राज्य तर बनवली क्रोंचा पडलंकेच्या ठिकाणची. आणि मग पुढं काय झालं तर राजा रावणाची सोडवणूक कशी झाली, घरघर तर मेला, पण शिववरदाचं महात्म्य आणि बळ अंगामध्ये असणारा तो इंद्रजीत त्या इंद्रदेवासोबत युद्ध करण्यासाठी आला.
इंद्रासी लावोनी गळबंधन लंके आणिला पण इंद्रजित विधान तैपासून पावला.
राव या रामायणामध्ये नावं कशी पडली फार मोठं विलक्षण त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला वर्णन केलेलं आहे. महोदर मोठं ज्याचं उदर तो महोदर, वज्रद्रंष्टा दात वज्रासारखे कठीण तो वज्रद्रंष्ट, तस अकंपन काय अर्थ त्याचा, न घाबरणारा कंप न पावणारा तो अकंपन.
दाडा अकंपन, न हादरणारा, न घाबरणारा.
तसं मेघनाथ मेघासारखा गर्जना केली जन्मल्याबरोबर मेघनाथ, तसं इथं इंद्राला गळबंधन केलं तैपासून नाम अभिधान इंद्रजिते पावला.
रावणाच्या निज साह्यासी घर घर पडिला रणभूमीसी तेने आदरे क्रुंचेसे दिदले राज्यासी पडलंका.
वा.
हो, या त्रिकूट पर्वतालाच तीन नावं, एक लंका, दुसरी निकुंबळा आणि तिसरं पडलंका.
निकुंबळा.
हे तीन भाग या सुवेळ सुवेळाचे या पर्वताचे त्रिकुटाचे. आणि मग त्यापैकी पडलंकेचं जे राज्य आहे, घरघर युद्धात कामी आलाय, बहिणीला व्यवहार सोडायचं नाही, हे एक कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते. ती जबाबदारी राजा रावणाने निभावली, बहीण राज्यधर केलेली आहे.
चौदा सहस्र निशाचरी ठेविल्या क्रोंचेच्या सेवेवरी अतिशय से दुर्धरे निज झुंजारी खेचरा.
हो हो, रामायण म्हणलं की सात आणि चौदा <laughs> हे आकडाच म्हणजे चौदा हजार बनकर, ऐंशी हजार
सात आणि चौदा खरंच लय आकडा.
किंकर
किंकर, म्हणजे चौदा सात ऐंशीची लय जोड आहे रामायणामध्ये, आहे का नाही? हा, चौदा हजाराची सेविका होत्या, चौदा हजार सेवेसाठी दिल्या मोठमोठ्या रणयोद्ध्या असणाऱ्या चौदा हजार राक्षसनी, आणि त्या समेत असणारी ती राज्य करू लागली.
ते पडलंका पडिपाडे उत्तर स्तोत्राची थडी हनुमंताची पडली उडी अति कडाडी दुर्धर.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंतरायाची आवेशात आलेली उडी, आताच आपण ऐकलं, चतुर्विध प्रकारचा पुरुषार्थ केला. महेंद्रगिरी पाताळाच्या ठिकाणी मैनाक पर्वत तोही त्या ठिकाणी बुडवला. ती सिंह सिंहिका सुरसा सुरसा दानवाची माता, तीही त्या ठिकाणी तिचाही वाट लावली.
सुरसा तीन
आणि छायाग्रासन करणारी सिंहिका तिलाही पोट विदारण करून बाहेर आले. आणि पाचव्या पराक्रमाला हनुमंतराय पडलंकेच्या ठिकाणी आले.
दुम दुमिले पडलंका पीठ
हो,
दुम दुमिले लंका त्रिकूट निकुंबळेसी कळकळाट अति उद्भट उठेला.
हनुमंतरायाचं उडान पडल्याबरोबर त्या पडलंकेच्या ठिकाणी तर भूकंप झाल्यासारखी स्थिती झालीच. पण दुमदुमिले लंका पीठ, लंकेची नगरी तिथपर्यंत हनुमंतरायाचा आवाज निकुंबळेच्या ठिकाणी सुद्धा आवाज पोहोचला आणि सगळीकडे भय निर्भीत वातावरण झालं.
भूकंप लंके माझारी तेने कापती नर नारी सीता निली करुणी चोरे तैहुन नगरी बहुविघ्ने.
हो, लंकेच्या ठिकाणी धरणी कंप होऊ लागलेला आहे, थर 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 जमीन हलू लागली. माड्या घर त्या ठिकाणी ज्या वेळेला हलतायत, सर्व राक्षसनी राक्षस म्हणू लागले. आतापर्यंत लय सुखात होत राजा रावणाच्या काळामध्ये, आम्हाला भीती नव्हती, भय नव्हतं. पण जेव्हापासून त्या अशोकवनात सीता आणली ना तेव्हापासून अवघड झालंय, चर्चा येऊ लागली.
तेने दे पडलंकेसी बाहेर धाविन्नल्या राक्षसी तव देखिले हनुमंतासे तेच पासे वेडिले.
शशी आणि तोच आवाज पण लंकेच्या ठिकाणी सर्व राक्षसनींच्या कानावर गेल्याबरोबर सगळ्या राक्षसनी म्हणला कशाचा आवाज, कशाचा आवाज. आणि तो आवाज पाहण्यासाठी सगळ्या घराच्या बाहेर पडल्याबरोबर हनुमंतरायाला पाहिलं त्याने.
हनुमंत बाल ब्रह्मचारी पुरुषार्थ न करीत स्त्रियावरी तेने बांधोनी खेचरे नेला भितरी पडलंके.
पडल्याबरोबर त्या एकदम तुटून पडल्या हनुमंतरायावर. धरा, बांधा, हाना, मारा, तोडा असे शब्द त्यांच्या मुखातून येऊ लागले. हनुमंतराय बालब्रह्मचारी असल्यामुळे जन्मतेने प्रसंगे स्त्री ते शिवने अंगे ते तोनिया जन्मागवे सोवळे किजे.
वा
सोवळ्यामध्येच हनुमंतराय पवित्र सोवळी तिची एक भूमंडळी.
भूमंडळी
अशा प्रकारचं जीवन हनुमंतरायाचं असल्यामुळे स्त्रियावर हात उगारीत नव्हते. त्याने धरला, बांधला, नेला हनुमंतरायाला.
हनुमंत रूप धरे सामान्य क्रोंच्या देखे दिनवदन लाविले देखोनी गळबंधन वानर कोण कोणाचे.
आणि त्या सर्व राक्षसनीच्या मेळ्याने हनुमंतरायाला धरून नेलं. हनुमंतरायाने तिथं भीमरूप धारण केलेलं नव्हतं. अतिशय छोट्याशा रूपामध्ये हनुमंतराय त्या क्रोंचेच्या समोर जातात. त्यावेळेला गळाबंधनामध्ये पडलेले हनुमंतराय क्रोचेंच्या नजरेस पडले.
तिसे सांगती राखे चरी दनका उटिला उड्डाणे करी तो हानिला भक्ष झडकरे फळाहारे तुम्हासे.
तरी ते पाहिल्याबरोबर राक्षसनी म्हणू लागल्या, अहो स्वामीनी आपल्या मालकिनीला म्हणतात, हे धरून आणलेलं आहे आणि याच्या उडाणामुळे सगळीकडे आवाज झालाय, दणका उठलाय, ते हेच आहे, याला पकड, पकडून आणलाय ना, आता भक्षण करून घे, फळाहार याचा कर.
करावया कपीचा घात क्रोंच्या शस्त्रासी घाली हात ते दे कोणी हनुमंत हसत माझा भक्षार्थ तुम्ही नेना.
हो, आणि मग त्या हनुमंतरायावर हात उगारण्यासाठी क्रोंच्या शस्त्र बघू लागली, शस्त्राला हात घालते. त्यावेळेला हनुमंतराय कदा कदा हसतायत. काय म्हणतात ऐका.
जडत्वे मास नाही भितरे म्हणून उडो झाडावरी निष्काळजे निज शरीरे गिरी कंदरे तेने वस.
हनुमंतराय म्हणू लागले, अगं क्रोंचे, मला जेवण करण्यासाठी माझं भक्षण करण्याची जर तुझी इच्छा असेल ना, कशा प्रकारे खाल्लं पाहिजे? माझ्या शरीरात काही मांस आहे का? हलका फुद असणार मी आणि शस्त्रानं तुकडे करशील आणि काय खाणार आहेस पुन्हा? काहीच नाही या शरीरामध्ये, गटकन घे ना गिळून.
रुधिर पूर्ण देहस्थिती भेद करिता जिरेल क्षिती मग काय खासिल माते ऐशी युक्ती न करावी.
हो माती, धारदार शस्त्र माझ्या अंगावर चालवशील, या देहाचे तुकडे होतील आणि या शरीरातलं सगळं रक्त जमिनीवर सांडून जाईल. काय खाणार आहेस मग? काय खाशील ओ माती. म्हणून असा प्रकार करू नको, सगळ्याच्या सगळा घे.
मास नाही मज भितरे मरण भय नाही शरीरी देह लावावा परोपकारी सगळ्याचे करी भक्षण.
परोपकारी. हे बघ, माझ्या मनाच्या ठिकाणी एकच इच्छा आहे, तुका म्हणे फार अन थोडा तरी परोपकार.
परोपकार.
परोपकार करावा असं मला वाटतंय, परोपकारासाठी आलोय. मांस नाही शरीरात आहे, ते रक्त आहे, ते वाया घालू नको, सगळ्याच्या सगळा घे.
माझ सगळे गिळल्यावरी चवीचा किसी तोंडावरी माझे निज पुष्टीची थोरे क्षणा माझारी पावसे.
माझ्या शरीरामधली जी चव आहे तू तोंडात सगळा टाकल्याच्या नंतर मात्र तू आनंद घेशील, त्याचं भक्षण कर. हनुमंतराय तिला बोलू लागले.
ऐकोणी हनुमंताचे युक्ती कृंचा सत्यमानी चित्ती सवेची गिळावया मारुती वदनावृत्ती पसरिले.
आणि मग हनुमंतरायाची युक्ती मानली, तिला सत्यवान असणार त्या ठिकाणी वानर वाटलं, आपला तोंडाचा जो जाबाडा आहे तिला लगेच उघडलेला आहे.
हिने पसरिताची जाभाडी हनुमंत सवेग घाली उडी अकळिता जीवा लडबडे तव घाटी बुडी रिघाला.
उडी हो, तोंड वाचल्याबरोबर तोंड तोंडाचा जबाडा मोठा आहे आणि त्याच वेळेला हनुमंतरायाचं जे रूप आहे ते सूक्ष्म असल्यामुळे हनुमंतरायाने तात्काळ उडी टाकली आणि घाटीच्या खाली सरकन देऊ लागले.
नकळेचे जीवामुळे नाडळेचे दंतातळी वदन वापू झाली होळी चाटी आवाळी राक्षसे.
काय करू लागली, कुठंच काही लागला नाही, तोंडाला स्पर्श नाही ना दाताचा स्पर्श झाला नाही, जिभेला चव कळली नाही आणि आत घाटीच्या खाली हनुमंतराय सरकल्यामुळे जीभ तोंडातले तोंडात फिरू लागली.
आंबट तिखट ना खाराट गोड अथवा ते तुराट चवीन कळे पै स्पष्ट करी कटकट राक्षसे.
राक्षसी म्हणू लागली, आंबट तिखट खरट गोड ना कडू कसल्याच प्रकारची चव मला कळाली, तुरट तरी आहे का अजिबात काही कळालं नाही. मग नुसतंच वायाला गेलं, कारण जिभेसाठी खाते माणूस जास्त. चव चांगली लागली, पोट भरलेलं असलं तरी पुन्हा चालूच असतंय. माझ्या जिभेला चव कळाली नाही म्हणून ती कुसमुसू लागलेली आहे.
ऐसी सांगता निज गोष्टी कपी काळीज धरी मुष्टी तव तीशी सुळ उठे पोटी लोळे श्रासे गडबडा.
असा तिचा विचार आहे, याची चव कळली नाही, कसा लागला काही कळालंच नाही असा विचार ती करते. तेवढ्यात माझ्या हनुमंतरायाने काळजाचा जो गड आहे हातात पकडला.
काळीज धरोणे मुष्टीसे वानर पाहे विस्मयशी बांधावया कोटी कुंजरासी देखे दोही कुशी बहुवाडी.
हनुमंतरायाने त्या ठिकाणी पाहिला आणि पाहिल्याच्या नंतर काळजाला हात घातलेला आहे, दोन्ही हातामध्ये पकडला आणि तिच्या पोटामध्ये पाहतायत बांधावया कोटी कुंजराशी, कोट्यावधी हाती बसतील एवढे तिच्या पोटामध्ये माया जागा दिसू लागली कुशीच्या ठिकाणी. हे नेत्रानं पाहिलं हनुमंतरायाने.
जठर अग्नी माझी जाना पडिले पर्वत होती चुना सोहे तिची विचारणा कपी कथना अवधारा.
हनुमंतराय तिच्या उदरामध्ये ज्या वेळेला पाहतायत त्यावेळेस ते म्हणू लागले, अन्न खाल्याला जर थोडस शिळं असलं तर आंबट ढेकरी येते आपल्याला, पण तिनं पर्वतच्या पर्वत जरी खाले दगडही पचतील अशा प्रकारची तिची पचनक्रिया आणि जठराग्नी होता. हनुमंतराय बघू लागले.
काळीज धरिताचे रोकडे क्रोंच्या लोळे गडबडे सगळे गिळोनी केले कुडे अति वावडे वानर.
गडबडे काळीच ज्या वेळेला हनुमंतरायाने धरलं त्यावेळेस ती पश्चाताप दग्ध झाली आणि म्हणू लागली, अरे सगळंच गिळून हे खूप आपण वाईट केलेलं आहे, कारण याचे तुकडे बाहेरच केले असते ना त्रास झाला नसता, आता माझा पोट सुळ उठलाय, याचं कारण याला सगळं गिळलं मी.
नसता वानर नाटळे सिदांती परी जाऊनी ते बैसले पितवी ओकद खावयाची उपपत्ती केली आयती ते ऐका.
हो, वानर रातळीची दाती दाताला लागलं, चावायचे कष्टच घ्यावे लागले नाही, जिभेला चव कळाली नाही. आता काय त्या ठिकाणी कसा विचार करते बघा.
निंबाची शतानुशत झाडे खसखसा रगडी तसे दाडे चुळोदकी हनुमंत बुडे तेने तो उडे उदरांत.
हो, पोटामध्ये उठलेला पोट सूळ आणि ते पोटाचा दाह थांबवण्यासाठी ती काय करू लागली की आता हे बाहेर पडलं पाहिजे वमन होऊन. आणि त्याकरता लिंबाचा पाला, लिंबाच्या काड्या, त्याचं चूर्ण करायचं, त्या गिळायचं, गुळणी करायची. हनुमंतरायाच्या पोटामध्ये, त्याच्या पोटामध्ये येऊ लागले. त्यावेळेस हनुमंतराय इकडून तिकडं, तिकडून इकडं हनुमंतरायाचा प्रताप चालला.
उदरी वानर उडता क्रोंच्या पावे परमविता तिच्या करावया निज घाता. बुद्धी हनुमंता आठवले.
मग काय केलं माझ्या हनुमंतरायाने, इकडं तिकडं हनुमंतरायाचा ज्यावेळेला प्रवास चालू आहे पोटाच्या ठिकाणी उदरामध्ये, त्यावेळेला तिला त्रास होऊ लागला. मग हनुमंतरायाने विचार केला आता हिचा निकाल लावला पाहिजे.
गुच्छ वाढवणी वानरे कंठी सुधरी पूजाग्रे देणे देखो कोणी गजरे मग ओकारी सुटले.
मग हनुमंतरायाने आपल्या शेपटीला आज्ञा दिली आणि ती शेपटी तिच्या कंठामध्ये ज्या वेळेला परत कंठातून काढतायत त्यावेळेला तिला ओकार येऊ लागली.
पुढे देता ओकारे मागे आदुवात स्वरे गांजवा धरिले वानरे हागी ओकारे लागले.
हो हो हो. आणि मग त्या ठिकाणी पुढून काय तोंडामधून ओकारीन पाठी मागून आपा नाचेनी तोंडे, है का नाही, अशा प्रकारचा अधोवात तिला सुटला. आणि सगळा
आदो वाताची गजरी उडविल्या निशाचरी त्या परिब्रह्मोणी अंबरी पडोनी सागरी बुडाल्या.
हो काय ते आता अतिशयोक्ती अलंकाराचा वापर. आदो आता चेनी हा बिभत्सरस आहे का नाही. आणि त्यामध्ये राक्षसनी ज्या उडाल्या समुद्रात जाऊन पडल्या. हा
हयजीचे अति श्रद्धेने दुर्गंधे निर्बुजुली घ्राणे राक्षसी धाकती निज प्राणे मागे रहाणे धड नव्हे.
त्या राक्षसनी विचार केला अधोवात सुटला, आता पाठी माग राहिलं तर एक तर समुद्रात पडावं लागतंय आणि इथंही राहिलं तर त्या दुर्गंधीनं काय जीव गुदमरायला लागलेला आहे, माग राहणं बरोबर नाही.
दीर्घ देता पैवकारी पुच्छाले मुगा भितरी कोणच्या धरोणी करी ओढी बाहेर याती कसे.
आणि ती ओकारी देत असताना हनुमंतरायाच्या शेपटीचा गोंडा तिच्या तोंडाच्या तोंडामध्ये आला. त्यावेळेस तिनं ते शेपूट धरलेलं आहे आणि हातानं ओढू लागले.
ओढा ओढा गे झडकरी ओढीती धावीस नारी तव ते ओढे ना तिळभरे शतसहस्रे ओढिता.
ती एकटीनं ओढण्याचा प्रयत्न करू लागली, पण एकटीला ओढत असतोय. तिनं सांगितलं सगळ्या त्या सर्व स्त्रियांना, ओढा ओढा ओढा, सगळ्या ओढायला लागल्या. शंभर हजार अहो लाखो जणी हजारोनं ओढतायत संख्या, कारण चौदा चौदा हजारच आहेत म्हणून हजारोपर्यंत संख्या गेली. तिळभर सुद्धा ओढल्या गेलं नाही ते शेपूट.
चौदा सहस्र राक्षसी श्रेष्ठ ओढिता ती अति उद्मट तरी पुच्छाचा नव्हे सेवट फुगले पोट क्रौंचेचे.
हो, चौदा हजार मिळून आले आणि हनुमंतरायाचं शेपूट ओढू लागल्या, पण तिळभर सुद्धा ओढत नव्हतं, कारण शरीर वज्रा ऐशे कवळी ब्रह्मांड जो पुच्छ. ब्रह्मांडाला कवळण्याची ताकद ज्या शेपटीमध्ये आहे ती शेपटी तिळभर हालत नाही, तिचं पोट फुगलेलं आहे.
पहिले सामान्य दिसे वानर उदरी वाढल्या ती तोरण लवे पुच्छाचा परवार गेले शरीर कोण जाणे.
हो, पहिलं लहान दिसू लागलं, पण आता महान बनलंय. याच्या शेपटीचाच प्रताप किती आहे, कोण त्याचा प्रताप जाणता येणार नाही.
आयजीचे भाग्य थोर वमणे उन्मळले वानर यरवी करीते हे संहार ओढा समग्र समयोगे.
हा सगळ्या सगळ्या तुम्ही वडायला लागा, कारण भाग्य थोर आहे. नाहीतर हे जर बाहेर आलं असतं ना, सगळ्यांचा संहार केला असता. चर्चा करताय.
चौदा सहस्र निशाचरी पुच्छ उडीती बळे भारी बकाळी घेऊन या करी निगे बाहेरी हनुमंत.
शेपूट वडण्याचा चौदा हजार जणींनी प्रयत्न केला, पण वडल्या गेलं नाही. शेवटी हनुमंतरायाने काय झाला, झटका मारला, बाहेर निघाला.
काळी उजव पडिता समोळी क्रोंचेने दिदली आरोळी आदळली या भुतळी प्राण तत्काळे सांडिला.
काळीच बाहेर पडल्याबरोबर दंदिशा जमिनीवर पडली, भूकंप झाल्यासारखा आवाज झाला.
क्रोंचेचे गजरे भारी विगा उठिला गिरी कंदरी तेने निकुंबळ सरारी लंके बाजारी भूकंप.
क्रोचेचा क्रोंचेचा तो आवाज निकुंबळेपर्यंत पोहोचला, भूकंप झाल्यासारखी स्थिती झाली.
चौदा सहस्र निशाचरी अकळोनी पुच्छे करी झुगारिल्या पैसागरी नेल्या जळचरी भक्षार्थ.
हनुमंतराय म्हणले, आता हिचा तर निकाल लावलाय, पण चौदा हजार जणींना शेपटीलाच पकडलेलं होतं, त्या शेपटीला जशाच्या तशा समुद्रामध्ये नेऊन बुडवल्या.
नव्वद झाले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम. हरे.
नव्वद झाले. वाचायचे का?
नाही.
ते बंद करा, दुसरं सुरू करा. दाबा.